श्री स्वामी समर्थ. मी अमृता. अ, मी माझा एक्सपिरियन्स शेअर करू इच्छिते इथे. अ, सगळ्यात प्रथम तर मी प्राजक्ता त्यांचे मनापासून धन्यवाद मानते की ज्यांनी मला मार्ग दाखवला आणि माझं अ, खूप मोठ्या संकटातून मला बाहेर काढलं म्हणायला हरकत नाही. त्यांना माहीत आहे की मी कोणत्या संकटातून गेले होते आणि मी आणि माझे मिस्टर आता स्टेबल आहोत आणि अ, स्वामींचे खूप स्वामींच्या कृपेमुळेच मी ह्या गोष्टीमुळे तर तरली आहे. आणि अ, मा- अर्थातच मॅमचा जो मार्गदर्शन करण्याचा जो वे होता तो म्हणजे वाखडण्याजोगा आहे. अं, त्यांचं जे प्रॉम्प्टली मला साथ मिळाली नेहमीच, ती मी शब्दात व्यक्त नाही करू शकत. Thank you so much Prajakta ma'am. मी रेकीची फर्स्ट लेवल केली आहे आणि रेकीची फर्स्ट लेवलच करत असताना मला अ, हे सुवर्णशक्ती ध्यान करण्याचा योग आला. अगदी सातच दिवस बाकी होते आणि मॅडमचा मेसेज मी बघितला की सुवर्णशक्ती ध्यान सुरू होत आहे. मी खूप अ, म्हणजे तळमळ होती माझी की मी स्वामींसाठी काहीतरी छान सेवा करावी त्यांच्या प्रकट दिनासाठी आणि मला हा योग मिळाला. आणि जेव्हा मी ह्या गोष्टींसाठी अ, म्हणजे सुवर्णशक्ती ध्यानसाठी एलिजिबल आहे हे कळल्यावरती माझी एनर्जी काही वेगळ्या लेवललाच गेली होती. मी एक वर्किंग वुमन आहे, अ, आई आहे, घरातल्या सगळ्या गोष्टी करून मला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळे थोडंसं टेन्शन होतं की तीन वाजता उठून ह्या सगळ्या गोष्टी होतील की नाही माझ्याकडून. पण अ, मी खरंच म्हणजे मी आजपर्यंत सकाळी उठून सगळ्या गोष्टी करणं याच्या आधी करायच्या म्हटल्यावर खूप टेन्शन यायचं, पण सुवर्णशक्ती ध्यान म्हणा किंवा रेकी लेवल वन म्हणा, सहज सोपं करून टाकलं. म्हणजे ऑटोमॅटिकच सगळ्या गोष्टी झाल्या. मी तीन वाजता उठायचे, माझं माझं सगळं करायचे आणि अ, अगदी ध्यानाला पण बसायचे. खूप सुंदर अनुभूती आल्या आणि सुवर्णशक्ती ध्यान अ, झाल्यानंतरचा जो अ, म्हणजे अ, जो काही दिवस आहेत खूप अतिशय सुंदर, खूप वेगळा अनुभव होता. असं वाटलं की आपण एका वेगळ्याच अ, अ, म्हणजे एका वेगळ्या जगामध्ये आलोय. एकदम शांत फील होतं. गोष्टीकडे बघण्याचा कल वेगळा झाला आहे. त्याच्यानंतर अ, म्हणजे खूप सगळ्या गोष्टी खूप छान झाल्यात. मन अगदी समाधानी झालं आहे. अगदी या गोष्टींचं श्रेय मी प्राजक्ता ताईंना देऊ इच्छिते. त्यांनी म्हणजे त्या एक कुटुंब, हे आपलं एक अ, स्वामी कुटुंब आहे आणि त्या आपल्या म्हणजे एक आईसारखं काम करत आहेत. So thank you so much Prajakta ma'am. तुम्ही नसतात तर मला नाही माहिती आज काय झालं होतं, कारण की मी अगदीच होप सोडून दिले होते भरपूर गोष्टींचे. पण you save my life, you guide us आणि तुम्ही खूप सुंदर काम करत म्हणजे खूप छान गोष्टी करतात. सगळ्यांचे ब्लेसिंग्स आहेत.
स्पेशली एकत्र नामस्मरण खूप सुंदर गोष्ट आहे ही. आम्ही न चुकता हे करतो. आता तर माझी मुलगीसुद्धा आठ वाजता मला रिमाइंड करून देते की आई, आठ वाजले आहेत आणि आपण स्वामींचं नाम करा नामस्मरण करायला बसूयात. मला खूप छान वाटतं, माझ्या घराला एक वेगळं वळण लागलं आहे आणि अर्थातच त्याचं श्रेय मी मॅमना देऊ इच्छिते. मॅम, मी या सगळ्या गोष्टी फार मनापासून बोलत आहेत. ही संधी दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि मी ह्यापुढे माझी सेवा मना मनापासून करेन. स्वामींचा आशीर्वाद आमच्या पाठीशी नेहमी असू देत आणि त्यांना आम्हाला बुद्धी असू देत की आम्ही नेहमी त्यांच्या सेवेत राहू. आणि अर्थातच thank you so much again. Thank Swami Samarth bless you PRAJAKTA ma'am. Thank you.